पुण्यातील खडकवासला धरणातून पाण्याचा विसर्ग. एकतानगरमध्ये शिरलं पाणी. मुळा मुठा नदीकाठच्या चारशे ते पाचशे जणांचं स्थलांतर. राज ठाकरेंकडून पुण्यातील पूरग्रस्त भागाची पाहणी. मुख्यमंत्र्यांनी प्रश्न सोडवण्याचं आश्वासन दिल्याचं पुणेकरांना सांगितलं. दोन दिवसात उजनी धरण शंभर टक्के भरणार. सोमवारपासून मुख्य कालव्यात तीन हजार क्युसेक पाणी सोडणार, तर जलविद्युत निर्मिती प्रकल्पही सुरू होणार. मुंबई, ठाणे, पालघर आणि रायगड जिल्ह्याला ऑरेंज अलर्ट, साताऱ्याला रेड अलर्ट, तर मुंबई आणि उपनगरात संततधार सुरू. राज्यातील जलविद्युत प्रकल्प खासगी कंपन्यांना पंचवीस वर्षांसाठी चालवायला देणार. नूतनीकरण आणि आधुनिकीकरणासाठी खासगी कंपन्यांकडून निविदा मागवण्याचा सरकारचा निर्णय. पंतप्रधान नरेंद्र मोदी जगातील नेत्यांमध्ये सर्वाधिक लोकप्रिय. एकोणसत्तर टक्के रेटिंगसह जो बायडन आणि स्टार्मर यांनाही टाकलं मागे. पुण्यातील खडकवासला धरणातून पाण्याचा विसर्ग. एकतानगरमध्ये शिरलं पाणी, तर मुळा मुठा नदीकाठच्या चारशे ते पाचशे जणांचं स्थलांतर. राज्यातील काँग्रेस नेत्यांची आज मुंबईत बैठक. विधानसभेची रणनीती ठरणार, तर काँग्रेसकडून जोरदार तयारी सुरू.